हा आहे सोन्याचा कळस.
जो का स्थापना झाली ना मूर्ती पादुका त्याच्या खाली त्याच्यावर येऊन स्वामी विश्रांती.
हम्म, हम्म.
3 फूट लांब, 3 फूट रुंद आणि 6 फूट लांब.
म्हणजे ह्या टायमिंगला येतच आहेत स्वामी.
हो, तसं म्हणायला हरकत नाही.
मला करून दाखवतो. त्यानंतर हा माफी मागून अंगातला अंगारखा म्हणजे अंगातला शर्ट आहे. महाराजांची उंची 7.5.
आजचा व्हिडिओ हा 100वा video आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर आपल्या यूट्यूब चॅनलवरचा जो व्हिडिओचा काउंट आहे तो 151, म्हणजे हा व्हिडिओ धरून 152वा video आहे असं दाखवेल, पण तसं शॉर्ट्स धरून ते काउंट असतो, पण व्हिडिओचा काउंट हा आजचा 100वा आहे. आणि आजच्या 100वा व्हिडिओमध्ये तुम्हाला कुरकुंभची firangai devi आणि akkalkotचे swami samarth यांचं दर्शन तुम्हाला. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आम्ही कसं जेजुरीला गेलो आणि त्याच्यानंतर घरी आलो आणि घरी आम्ही अंगणातच जेवण वगैरे केलं होतं. तर आता सकाळ झालेली आहे, सगळं आवरून झालेलं आहे आणि आता आम्ही निघणार आहोत. पण पूर्वी आम्ही अख्खी फॅमिली सगळे मिळून जायचो, 11 ते 12 जणं होतो. आता थोडं संख्या हळूहळू कमी झालेली आहे. आणि आज आहे आमच्या ताईंचा बर्थडे. Happy birthday.
Happy birthday.
बर्थडेच्या दिवशी फिरायला मिळणार आहे त्यांना. तर माझा मोठा मुलगा कॅनडाला गेला आहे, त्यामुळे तो नाही आहे, सासू सासरे नाही आहेत आणि दिरांच्या घरी थोडेसे प्रॉब्लेम होते, त्यामुळे ते नाही आलेले. त्याच्यामुळे आम्ही तर आता आहेत तेवढेच जाऊन येणार आहोत.
गोविंद ए गोविंद.
हळू घ्या ना, हळू घ्या ना, हळू घ्या. तर सकाळचे 8:30 वाजलेत आणि आम्ही आता कुरकुंभच्या रोडला आहे आणि आता इथे नाश्ता करणार आहोत.
जागेवर करू का?
हा, राहू दे, राहू दे आता.
सगळं झाल्यावर मग आता करून घ्या.
तर आता नाश्ता करून आम्ही पुढे निघालोच होतो की तितक्यात आम्हाला हरिण दिसलेले आहेत. या अशा ओसाड जागी हे हरिण फिरतात. इथे 7-8 हरणांचा कळप दिसलेला आहे. आणि आता आम्ही जवळजवळ कुरकुंभला पोहोचलेलो आहोत आणि हे सगळं जे दिसतंय हे कुरकुंभची MIDC आहे आणि खूप मोठी आहे ही MIDC. इथून तुम्ही बघू शकता सगळं हे MIDCचाच पार्ट आहे. आणि ह्या उजव्या साईडला देवीच्या मंदिराचा कळस थोडासा इथे दिसतोय. मी थोडासा प्रयत्न केला पण गाडी हलत असते त्यामुळे एवढं नीट फुटेज येत नाही बऱ्याचदा गाडीतून घेतलेलं. तर तिथे एक ऑरेंज कलरचा कळस दिसतोय, तो kurkumbhच्या देवीचा कळस आहे. आमच्या घरातला एक नियमच आहे की वर्षातून एकदा तरी आपल्या सगळ्या देवांना भेटून यायचं. तर त्याप्रमाणे आम्ही जेजुरीला जातो, आमच्या गावातल्या देवांना जातो, तुळजापूरला जातो, akkalkotला जातो आणि kurkumbhच्या देवीला सुद्धा जातो. तर हे आहे kurkumbhच्या देवीचं मंदिर आणि kurkumbhच्या देवीच्या मंदिराची सुद्धा खूप मोठी आख्यायिका आहे. हे मंदिर जवळजवळ 1200 साली बांधलेलं आहे, शिवकालीन आहे. एक अशी आख्यायिका आहे की तुळजापूरच्या देवीची भक्त होती, खूप म्हणजे ती सतत जात राहायची मंदिरामध्ये आणि जेव्हा ती म्हातारी झाली त्याच्यानंतर तिला येता येत नव्हतं, जाता येत भेटायला. तर मग तिला देवीला प्रार्थना केली की तू माझ्या इथेच राहा म्हणून. मग ते देवी पण तिच्या भक्तीने प्रसन्न झाली होती आणि मग देवी म्हणाली ठीक आहे मी तुझ्याबरोबर येते, आणि पण एक अट आहे की जिथे तू मागे वळून बघशील म्हणजे तिथे माझ्यावरचा विश्वास तू गमावून बसशील आणि मी तिथे स्थायिक होईल. तर ठीक आहे म्हणाले आणि ती जी भक्त आहे ती निघाली चालत चालत आणि तिच्या मागे देवी, आणि कुरकुंभपर्यंत ती जवळजवळ आली आणि तिथून मग तिने तिच्या मनात आलं की खरंच आपल्या मागे देवी असेल का, म्हणून तिने मागे वळून बघितलं आणि देवी तिथेच लुप्त झाली. आणि टेकडीवरचं जे मंदिर आहे ते ते स्थान आहे आणि हे गावातलं मंदिर आहे.
खूप दिवस आलो नाही. तिकडे पण जायचंय.
करोनापासून येणं झालं नव्हतं सगळ्या देवांना, तर आम्ही आता यावर्षी ठरवलंच होतं आणि आता आम्ही akkalkotला पोहोचलेलो आहोत. आणि तुम्ही गर्दी बघताच किती खूपच गर्दी आहे. आणि ह्या 4 वर्षामध्ये म्हणजे कोरोनापासूनचा जो काळ आहे तेव्हापासून akkalkotमध्ये सुद्धा खूप चेंजेस झालेले आहे. हा जो एंट्रन्स आहे हा सुद्धा झालेला आहे नव्याने, म्हणजे मागच्या वेळेस आम्ही आलो होतो तेव्हा हे नव्हतं. आणि खूप छान डेकोरेशन केलेलं आहे akkalkotमध्ये सुद्धा. आणि हे एक दादा आम्हाला इथे भेटलेले, त्यांनी स्वामी समर्थांचा टॅटू काढलेला आणि खूप मोठा टॅटू काढलेला आणि खूपच सुंदर होता. मंदिराच्या आत शूटिंग करणं काही शक्य होत नाही की अलाउडही नसतं, त्यामुळे मी ह्या टीव्हीवरचं फुटेज तुम्हाला दाखवते. हे लाईव्ह दर्शन आहे इथे.
तर दर्शन तर छान झालेलं आहे, पण अन्नछत्राच्या इथे इतकी गर्दी आहे. माझ्या उजव्या साईडला तुम्ही बघू शकता इथपर्यंत लाईन आहे. म्हणजे पूर्ण जे त्यांनी मंडप बांधला होता ते पूर्ण भरून भरपूर लोकं होते आणि जवळजवळ 1.5 तास लागणार होतं. त्यामुळे आम्ही अन्नछत्रात जाण्याचं रद्द केलं आणि ठरवलं की swami samarth जिथे आराम करायला जायचे तिथे आम्ही जाणार आहोत. तर bagehalali म्हणून हे जे ठिकाण आहे हे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. तसं बघायला गेलं तर akkalkotचा हा सगळा एरिया असा रखरखीत आहे, पण हे जे मंदिर आहे इथलं वातावरण अगदी वेगळं आहे, खूप थंड आहे आणि खूप आरामदायी आहे. आणि म्हणूनच मला वाटतं swami samarth इथे येऊन आराम करायचे. आणि अगदी तुम्ही जेव्हा इथे याल तेव्हा तुम्हालाही अनुभवायला मिळेल की किती थंडावा आहे आणि किती आरामदायी वातावरण आहे. कोणालाही आराम करावासं वाटेल असंच हे आहे. आणि हे जे झाड आहे हे खूप विशेष झाड आहे. हे 3 झाडं मिळून एक झाड आहे. लिंबाचं पण आहे, पिंपळाचं पण आहे, उंबराचं सुद्धा आहे. आणि या झाडाखाली स्वामींची एक मोठं शिला आहे. म्हणजे इथल्याच एका स्थायिकाने सांगितलं आहे की या झाडाखाली 3 बाय 6 फुटाचं शिला याच्याखाली आहे, ज्याच्यावरती swami samarth आराम करायचे.
ते मग दगडांचं शिळ आहे आता आतमध्ये.
ह्याच्यात
हां,
हां.
म्हणजे याच्या खाली.
ते शिळावर हां, ते पादुका स्थापन झालेत ना, मूर्ती पादुका त्याच्या खाली, त्याच्यावर येऊन स्वामी विश्रांती घेत होते.
हां. हां. बर.
त्या
अच्छा. म्हणजे साधारणतः म्हणजे किती वेळ यायची वगैरे स्वामी इथे?
इथं 12 ते 4 वाजेपर्यंत असायचं.
12 ते 4 वाजेपर्यंत.
दुपारचं बरोबर थंड आहे ना आणि इथे.
दुपारी 12
म्हणजे ह्या टायमिंगला यायचंच आहेत स्वामी.
हो, तसं म्हणायला हरकत नाही.
हां.
तिथे ना औदुंबर पिंपळ एकत्र आहेत.
अच्छा, हे औदुंबर.
औदुंबर आणि पिंपळ एकत्र असं आलेले.
हां.
इथे इथे कडे लिंबू आणि
लिंबू पण आहे आणि
ते.
आता आम्ही चोळप्पा वाड्यापाशी आलेलो आहोत. स्वामी समर्थांना जे ओळखतात ते चोळप्पांना सुद्धा चांगलेच ओळखतात.
आणि ही 80 फूट खोल असलेली विहीर.
मध्ये त्यावेळेला वेस राहायची, वेशीतून प्रवेश भेटायचा महाराजांना. पूर्वी कसं गावात वेस असल्याशिवाय गाव नव्हतं, तसं वेस होती. आता जिथं तुम्ही akkalkot मध्ये प्रथम येता, जे कारंजा चौक आहे तिथे एक मोठी वेस होती. तसं महाराजांनी 3 दिवस तिथे वेशीच्या बाहेर उपाशीपोटी बसत होते, काही न घेता काही न पिता. तिथला जो पारेकरी होता मुसलमानचा, मोहम्मद रसुल्ला म्हणून, त्याने म्हणलं हा 3 दिवस झाला हा मनुष्य काही न घेता काही न पिता बसलेला आहे, हा कोणतर आहे की महाराजांची. मग त्यांना काय म्हणलं, हा कोणतरी येडा असेल ते चेष्टा करावं. हा चेष्टा करायला गेला की महाराजांनी म्हणलं की महाराज तुम्ही हुक्का घेता का? मग महाराज म्हणले होय, हुक्का घेतो. मग हुक्क्यात काही नाही घालून का हुक्का दिला महाराजांना. हुक्का वरता ज्वाला काढून दाखवली, त्यातून हा ज्वाला काढून दाखवलेला हा हुक्का आहे. जे पितीर हुक्का आहे तो कोपऱ्यात ठेवलेला, त्यातून ज्वाला काढून दाखवलं. त्यानंतर हा माफी मागून अंगातला अंगारका म्हणजे अंगातला शर्ट आहे. महाराजांची उंची 7.5 फूट होती. रुद्राक्षी माळ हे आणि याच्यावर सर्व उर्दू भाषा लिपित आहे सर्व ह्याच्यावर. कोड्या कंपनी भारतामध्ये आले प्रथम, त्यावेळेस चोरून फोटो काढले, मग त्यात सर्व माकडांचे फोटो निघाले. मग पाचव्या.